पातळ का?
काय अंगावर घेण्याकरता
भाऊ, काय मार्ग निघाला का?
नाही, त्यांचं ते अजून निर्णय काय होत नाही. काम थांबवण्याच्या बाबतीमध्ये मोजणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या बाजूचं काम करू नये अशी आपली मागणी आहे. ज्या ठिकाणी मोजणी होणार आहे किंवा ज्या ठिकाणची जी जी सीमांकित आहे, वाद आहे, तोपर्यंत तिथे काम करू नये अशा प्रकारचे आदेश तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांच्याकडनं निघाल्याशिवाय ते काम थांबलं जाणार नाही. पोलीस डिपार्टमेंट म्हणते किंवा आम्ही तशा प्रकारचे आदेश देऊ शकत नाही, तो मंजुरी देणाऱ्या यंत्रणेचा अधिकार आहे, त्याला काय आता इलाज नाही, तोपर्यंत मग थांबलं पाहिजे. तहसीलदार, प्रांत, कलेक्टर काय करतील ते. आता कशा प्रकारे टाउन प्लॅनिंगने तो प्लॅन मंजूर केलेला आहे, कशा प्रकारे कलेक्टरनी तो अप्रुव्हल केलेला आहे, शिर्केंची जागा त्याच्यामध्ये निघते न निघते हे काय आपण सांगू शकत नाही. आता शिर्केंची जी काही जुनी शेती आहे त्या शेतीवरती त्यांचा अधिकार आहे असं दिसते, परंतु जर का मोजणीमध्ये शिर्केंची जागा आहे तशी निघाली तर शिर्केंना ती आबाधित ठेवता आली पाहिजे कायद्यानं. शिर्केंच्या असलेल्या दाखवलेल्या जागेमध्ये शिर्के म्हणत असलेली ही माझी जागा, त्यातल्या जर का बांधातली काही भाग त्यांच्याकडे जात असेल किंवा त्यातली काही गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे त्यांच्या मोजणीमध्ये जात असतील तर त्यांच्याकडे घेण्याचा त्यांना कंपनीला तो अधिकार आहे. परंतु त्यांनी केलेली मोजणी ही माहितीच नाही, त्यामुळे पुनर्मोजणीचा प्रश्नच नाही. फार फार तर शिर्केंना मोजणी करण्याचा अर्ज घ्यावा, त्याच्याकडनं पैसे भरून घ्यावे, त्याला मोजणीची तारीख द्यावी, लवकरात लवकर द्यावी आणि तोपर्यंत त्या भागामध्ये काम करू नये अशा प्रकारची एक आपण स्पष्ट भूमिका आता ॲडिशनल एस पी यांच्याकडे ठेवलेली आहे, की जी प्रथम चर्चा झाली. गरड साहेबांनी अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची चर्चा न करता तिथे बांधकाम करू द्या, त्यांच्या बांधकामामध्ये तुमचं बांधकाम निघालं तर ते बांधकाम नंतर काढा, पण आता तुम्ही मध्ये यायचं नाही, अशा प्रकारे जी काही चुकीची भूमिका घेतली त्याला आपला आक्षेप आहे आणि त्या भूमिकेवरती आपण ठाम आहोत. आता मोजणी करण्याकरता परवानगी जेव्हा देतील टी एल आर, तहसीलदार पैसे भरून घेतील तेव्हा ती मोजणी लागेल आणि मग तोपर्यंत थांबवावं ते काम, एवढीच एक माफक अपेक्षा आहे.
एस पी साहेबांची तुम्ही त्यांनी
आता कसं आहे, ॲडिशनल एस पी आलेले आहेत, त्यांचं बोलणं आता झालं, आता एस पी साहेब येणार आहेत की नाही मला माहीत नाही.
तुम्ही तशी मागणी करताय, तुम्ही मागणी लावून धरली.
मी मी एस पी साहेबांना फोन केला होता, एस पी साहेबांनी फोन काही त्या याच्यामध्ये घेतला नाही, मेसेज टाकलेला आहे. पण नंतर जेव्हा त्याला मा शिर्केला जेव्हा मारहाणीचे धमकीचे फोन आले त्यावेळेस मी इथं आल्यानंतर त्यांच्या S P D Y S पीना डी वाय एस पी साहेबांनी कळवलेलं, मी त्यांना तिथे सांगितलेलं की एस पी साहेब येतील तेव्हा मी उठेल. मला डी वाय ॲडिशनल एस पींचा डी वाय एस पींचा प्रचंड माझ्या मनामध्ये आदर आहे, त्यांच्याबद्दल कुठेही माझ्या मनामध्ये राग नाही. प्रश्न फक्त आता हा जो काही निर्माण झालेला आहे तो स्थानिक स्तरावरच्या अधिकाऱ्यांच्याकडनं सुटणारा कसा आहे हे वरिष्ठांनी पाहावं.
स्थानिक अधिकाऱ्यांकडून हा प्रश्न मार्गी लागू शकतो का?
हा, तर तहसीलदारांनी जर का त्या बाबतीमध्ये मोजणी करण्याचा यांचा हक्क शाबूत ठेवून तोपर्यंत त्यांच्या शेतीमध्ये कुठल्याही प्रकारे बांधकाम प्रकारे तहसीलदार त्यांच्या एन ए ऑर्डरला त्या ठिकाणी तेवढ्या कामापुरतं जी काय पन्नास फुटाची काय लांबी असेल आणि काय किती फुटाची रुंदी निघेल ते सांगता येत नाही. तर लवकरात लवकर मोजणी पांडुरंग शिर्के त्याचे पैसे भरतील, ती मोजणी करण्याकरता फक्त पोलीस प्रशासनानं आपल्याला संरक्षण द्यावं ही मागणी त्यांना केलेली आहे. परंतु आता ट्रेझरी बंद झालेली आहे, कचेऱ्या सगळ्या बंद झालेल्या आहेत, त्यामुळे आता काही त्यातला मार्ग निघेल असं वाटत नाही. आता उद्या दिवस उजाडल्यानंतर समजेल.
मग आपला आता आजचा मुक्काम इथेच असेल का?
हा, आता जोपर्यंत तो निर्णय लागत नाही त्यांच्या पांडुरंग शिर्केच्या जागेमधनं होणारं जे बांधकाम आहे, कदाचित पांडुरंग शिर्केची जागा निघाली नाही तर प्रश्नच नाही, पण तोपर्यंत त्या ठिकाणचं काम थांबावं अशी अगदी एक साधी अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. फार माफक अपेक्षा आहे. त्यांचा मोठा प्रोजेक्ट आहे त्यात नाही, जी काही पाच दहा फुटाची कुठली रुंदीची काही जागा असेल ती, त्याच्या पलीकडे तर काय फार मोठी जागा असू शकत नाही. आणि त्यांना त्याच्यावरनं ते खा काम थांबण्यावरनं तुमची जी कल्पतरू आहे त्याचं कुठलंही नुकसान होणार नाही, त्यांचं काही त्याच्यामध्ये काम थांबणार नाही. एका बाजूची ती जागा आहे, त्यामुळे कंपनी जर का आडीवरती आली असेल आणि अधिकारी जर का त्यांना वठणीवर आणत नसतील तर आपण काय करू शकतो. शेवटी आपल्या पुढे हा पायरीजवळ मार्ग आहे. कायद्याचे रक्षक त्यांची पायरी हे आपलं स्थान आहे, आपण समजून राहतो.
ओके.